मावळातील ऐतिहासिक लोहगड किल्ल्यावर महाशिवरात्रीची तयारी लोहगड विसापूर विकास मंच गेली अनेक वर्ष सुरू आहे. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला लोहगडची साफसफाई तसेच शिवमंदिरासमोर शेणाचे सारवून रांगोळीचा सडा घालण्यात येतो. तसेच रात्रभर येथे भजन कीर्तन महोत्सव साजरा करण्यात येतो. तर लोहगड, घेरेवाडी, भाजी, पाटण या चार गावात सर्वत्र भगवे झेंडे पताका लावतात. लोहगडावरील शिवस्मारकावरती पूर्ण फुलांची सजावट करण्यात ग्रामस्थ अबालवृद्ध एकत्र येऊन रांगोळी काढतात. अशा रीतीने महाशिवरात्रीची जोरदार तयारी लोहगडावर पाहायला मिळाली.